लक्ष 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 लक्ष.
प्रदीपसिंग पाटील यांना पर्यावरण गौरव पुरस्कार देऊन सन्मानित. पर्यावरण शिक्षण आणि समाजकार्य क्षेत्रातील योगदानाची दखल. पर्यावरण संवर्धनासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यासाठी एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या संयुक्त विद्यमाने पुण्यातील भांडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट, फिरोदिया सभागृह येथे भव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या समारंभात स्वामी विवेकानंद विद्यालय, पंचवटी, नाशिक येथील उपशिक्षक, All India Federation of Educational असोसिएशनचे राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघटना फेडरेशनचे राज्य समन्वयक व राष्ट्रीय हरित सेनेचे जिल्हा समन्वयक प्रदीपसिंग पाटील यांना पर्यावरण गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. पाटील यांना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या हस्ते मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या शैक्षणिक, पर्यावरणीय जनजागृतीपर कार्याची प्रशंसा यावेळी उपस्थित मान्यवरांनी केली. या सोहळ्याला दहा हजार एकराहून अधिक क्षारपड जमीन सुपीक करणारे दत्त सहकारी साखर कारखाना, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरचे चेअरमन गणपतराव पाटील, ज्येष्ठ वैज्ञानिक पद्मश्री doctor G D Yadav, environmental club of इंडियाचे अध्यक्ष अमोद घमंडे, सचिव गणेश शिरोडे आणि खजिनदार सचिन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रदीपसिंग पाटील यांचे कार्य केवळ विद्यार्थ्यांपुरते मर्यादित न राहता पर्यावरण जनजागृती, शालेय उपक्रमाचे प्रभावी आयोजन, हरित लष्कराचे नेतृत्व व समाजात पर्यावरणविषयक जाणीव निर्माण करण्यावर आधारित आहे. त्यांच्या कार्याने समाजात सकारात्मक बदल घडवला असून या पुरस्काराने त्यांच्या कार्यास अधिक बळ मिळेल, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. नुकत्याच झालेल्या नाशिक दौऱ्यात महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्री पंकजाताई मुंडे तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माननीय सदस्य सचिव अविनाश ढाकणे यांना पर्यावरण विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ व एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडिया यांच्या समन्वयाने विद्यार्थ्यांमध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध पर्यावरणविषयक उपक्रमाचे सविस्तर निवेदन पाटील यांनी दिले.
महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड तसेच एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणे यांच्याकडून नुकताच आपल्याला पर्यावरण गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे, काय सांगाल?
अ, खरं म्हणजे अ, अ, अजून एवढं माझं कार्य नव्हतं की अ, इतका मोठा पुरस्कार मिळावा, परंतु आपल्या अ, कार्यातून जर कोणी दखल घेऊन त्या ठिकाणी असा पुरस्कार देत असेल तर ती एक पाठीवर शाबासकीची थाप असते आणि आपलं कार्य अजून जोमाने करण्याची आणि आपली जबाबदारी त्या ठिकाणी वाढलेली असते. म्हणून अ, आमच्या शाळेमध्ये किंवा आमच्या पूर्ण नाशिकमध्ये राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसोबत आम्ही विविध पर्यावरण दिन असेल, पर्यावरणपूरक उपक्रम वर्षानुवर्ष राबवत असतो. विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा, सर्वांचा सहभाग असतो. खरे मानकरी हेच आहेत आमचे विद्यार्थी या पुरस्काराचे, असं मला या ठिकाणी वाटतं. आणि अ, यापुढे देखील आम्ही जोमाने या ठिकाणी काम करू. महाराष्ट्र राज्याचे प्रदूषण मंडळाचे जे अध्यक्ष आहेत सिद्धेश कदम साहेब, तसेच एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया यांनी जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी आभारी आहे.
पर्यावरण विषयी नागरिकांना काय संदेश द्याल?
मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपण नुकताच आता क्रेडाईमध्ये कार्यक्रम झाला, त्यामध्ये त्यांनी वेस्ट मॅनेजमेंटवरती सांगितलं. आपण सर्वांनी ओला व सुका कचरा जो आहे हा अ, एक मोठी समस्या आहे आणि आपण तो जर विलगीकरण करून दिला तर आपल्या महापालिकेतील जे काही अ, सहकारी वर्ग आहे त्यांना हे सोयीचं होईल आणि कचऱ्याची समस्या ही खूप मोठी आहे, ती लवकरच आपल्या सर्वांच्या मदतीने या ठिकाणी अ, ती सोयीस्कर होणार आहे, सुकर होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी हरित नाशिक, सुंदर नाशिक यासाठी आपण प्रत्येकाचा हातभार लावावा, कारण येणारा कुंभमेळा जो आहे हा आपल्या सर्वांच्या मदतीने या ठिकाणी अ, अगदी चांगल्या प्रकारे आपल्याला पार पाडायचा आहे. प्रयागराजच्या धर्तीवरती प्लास्टिक मुक्त कुंभमेळा असेल किंवा हरित कुंभमेळा असेल तो आपल्याला साजरा करायचा आहे. म्हणून माझा कुंभ माझी जबाबदारी हे आपण सर्वांनी लक्षात ठेवूया.
Nashik Laksh news bureau report, Nashik.